नमस्कार, Samruddhi's Recipe Marathiमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत गुळाचा मऊ लुसलुशीत शिरा. तर त्यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे 1 वाटी रवा, 1 वाटी गूळ, अर्धी वाटी तूप, बदाम, काजू आणि वेलची पूड. वेलची पूडमुळे आपल्याला शिऱ्याला चांगली चव येईल. इथे मी बारीक रवा घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणताही रवा घेऊ शकता. गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये मी तूप ॲड केलेलं आहे. तुम्हाला जर तूप आवडत नसेल तर तुम्ही तेलही वापरू शकता. नंतर मी रवा टाकून घेतलेला आहे. रवा आपल्याला कमी गॅसवरच भाजून घ्यायचा आहे छान असा लालसर होईपर्यंत रवा आपला भाजल याची काळजी घ्यायची, करपू नाही. रवा जर करपला तर आपल्या शिऱ्याची चव जाईल. त्यामुळे आपल्याला आपल्या शिऱ्याला चव येण्यासाठी आपला रवा चांगला लालसर होईपर्यंत भाजतच राहायचं. मी थोडंसं तूप टाकलेलं आहे. त्यानंतर तूप चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि बघा आपल्या रव्याला चांगला असा कलर यायला आहे, चांगला असा कलर आलेला आहे. आता त्याच्यानंतर आपल्याला 5 मिनिट हे भाजतच राहायचं आहे. त्यानंतर मी बघा तुम्ही पाहू शकता आपला रवा किती चांगला भाजला गेला. नंतर 1 ग्लास पाणी घेतलेलं आहे. त्या पाण्यामध्ये मी 1 वाटी गूळ घालून घेतला आहे. गूळ चांगला मिक्स करून घ्यायचा आणि चांगला मिक्स झाल्याच्या नंतर त्यामध्ये त्याची एक वाफ काढून घ्यायची आहे. मी बघा वाफ काढून घेतलेली आहे. गुळाचं पाणी करून घ्यायचं आहे त्याचं. बघू शकता आपल्या गुळाचं पाणी तयार झालेलं आहे. मी रव्यामध्ये इलायची टाकून घेतलेली आहे. इलायची टाकल्यामुळे आपला रवा एकदम स्वादिष्ट आणि छान चवीला लागू शकतो. बघू शकता आपला रवा किती छान असा भाजला गेला आहे, किती लालसर मस्त असा. त्याच्यानंतर आता मी त्याच्यामध्ये गुळाचं पाणी ॲड केलेलं आहे. गुळाचं पाणी आपल्याला सर्वत्र एकजीव करून घ्यायचं आहे. एकजीव झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी काजू बदाम घालून घेणार आहे.
काजू बदाम घालून घेतल्याच्या नंतर ते आपल्याला मिक्स करायचं आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून कमी गॅसवरच ठेवायचं आहे. मिक्स झाल्याच्यानंतर त्यानंतर आपल्याला 5 मिनिट त्याला आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व सर्व मिक्स करून घ्यायचं. मिक्स झाल्यानंतर त्यावर आपल्याला 2 मिनिट झाकण ठेवून कमी गॅसवरच ठेवून द्यायचं आहे. तर 2 मिनटं झाल्याच्यानंतर आपण झाकण काढून घेऊ. तर बघू शकता आपला शिरा किती छान असा झालेला आहे. बघा, शिरा मऊ लुसलुशीत आणि छान एकदम छान झाले. बघू शकता आपला शिरा किती छान तयार झालेला आहे. तुम्ही पण एकदा असा शिरा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.